सकाळ सकाळ, शुभ सकाळ. गावच्या सकाळमध्ये तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही चाललो आहे अनंताची फुलं काढायला. इथे ना पुढे अनंताचं झाड आहे. चला तर मग.
हा.
चालेल. येस, एवढी सगळी फुलं मिळाली अनंताची. किती छान आहे एकदम. सुवास एवढा सुटला आहे ना, खूप छान. मनाला एकदम प्रसन्न वाटतं. असं प्रसन्न वातावरण. आणि हे आपले मस्त असे अनंताची फुलं. हे आपलं घर. किती छान फुलं. हे बघा, जास्वंदाची फुलं आहेत, डबल जास्वंद. किती छान वाटते ना. आता मी देवळात आलं एकविराईचं. आपल्या इथेच आहे एकविराईचं देऊळ. एकविरा माते की जय.